साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व महाराष्ट्रचे महागायक वामनदादा कर्डक यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त जिल्हा परिषद प्रशाला गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. गंगाखेड सिटीझन न्यूज प्रतिनिधी. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व महाराष्ट्रचे भूमिपुत्र महागायक वामनदादा कर्डक यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त जिल्हा परिषद प्रशाला गंगाखेड येथील गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप तसेच एक झाड एक व्यक्ती अभियानतर्फे प्रत्येकी झाडे देऊन जयंती साजरी करण्यात आली. गंगाखेड येथील जिल्हा परिषद प्रशाला या शाळेमध्ये अत्यंत गरीब घरातील विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्या विद्यार्थ्यांची गरज ओळखून गंगाखेड येथील सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार याने सामाजिक बांधिलकी जपत अण्णाभाऊ साठे यांचे 104व्या जयंती तसेच वामनदादा कर्डक याचा 102व्या जयंतीनिमित्त शालेय साहित्याचे वाटप करून तसेच एक झाड एक व्यक्ती या अभियानाचे माध्यमातून उपस्थित मान्यवरांना एक एक झाड भेट देऊन अण्णा व दादा यांची जयंती साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णा आणि महानायक दादा यांचा आदर्श घेऊन विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात ज्ञान संपादन करावे अशा आशयाचे मनोगत माननीय गट शिक्षणाधिकारी ठुले साहेब यांनी व्यक्त केले. सामाजिक कार्यकर्ते गौतम रोहणकर व पत्रकार अनिल साळवे, रोहिदास लांडगे, भीमराव कांबळे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी सर्वांना ॲड विलास लांडगे, ॲड उत्तम काळे, संतोष कलिंदर, प्रभू राठोड, रमेश उपाडे, अनिल भिसे यांनी वृक्षरोप भेट दिली. तर कार्यक्रमासाठी शाळेतील विद्यार्थी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ आवडला असेल तर आपले GCitizen news channel subscribe, like, share करून.